नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
पाहुयात ATV न्यूजचा हा Special Report. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली असून ahmednagar शहरात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता मेळावा नुकताच 2 एप्रिल रोजी संपन्न झाला. या मेळाव्यात सुजय विखे यांनी एका व्हिडिओची चित्रफीत दाखवत निलेश लंके यांना खुले चॅलेंज केले आहे. पाहुयात हा video.
Honorable Speaker, sir, in my constituency, Ahmednagar city is well connected with major cities of Maharashtra and adjoining states. The National Highway 222 passes through the core area of the city. Due to this, there is enormous traffic congestion on the highway. In order to resolve this issue of traffic congestion, the National Highway Authority of India had already proposed two projects, respectively 3 kilometer long elevated structure on Pune-Aurangabad Highway and 40 kilometer long bypass of the National Highway. To start work of these projects, some of the defense land is required to be acquired at the earliest. Land required for these projects, respectively 0.48 hectare and 0.80 hectare, which is a total of 1.08 hectare, are left over, and due to these small parcels of defense land, work of these projects are not progressing. As per the defense land policy, Ministry of Transport and Highways must submit proposal for in-principle approval, and after that there will be a final approval. Through this August House, I humbly request the government to order to submit these proposals of acquiring defense land at the earliest to the Ministry of Defense to give relief to thousands of commuters from the traffic congestion. Thank you, sir.
आणि आता पाहुयात काय आहे हे चॅलेंज, काय म्हणालेत सुजय विखे पाटील.
पण मी पत्रकार बांधवांना विनंती करेल की हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा, एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते 20 तारखेला फॉर्म भरणार नाहीत. बाकी आपण सगळे समजूतदार आहात, बोलण्यासारख्या बरंच काही आहे, पण आज ती वेळ नाही, वेळ भरपूर झालाय. आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मना.
तर रीलपेक्षा रिअलमध्ये विकास करणाऱ्या खासदाराला आपल्याला संसदेत पाठवायचा आहे, अशा शब्दात आमदार संग्राम जगताप यांनी महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचे कौतुक करत डॉक्टर सुजय विखे पाटील यांना समर्थन देण्यासाठी राष्ट्रवादीच्या आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप यांनी सुजय विखे पाटील आणि त्यांनी केलेल्या विकास कामांची चित्रफीत दाखवत जनतेला केवळ विकासासाठी मत देण्याचे आवाहन केले. तर काही लोक केवळ रीलमध्ये विकास करण्याचा दावा करतात, मात्र रीलपेक्षा रिअलमध्ये विकास करणारा खासदार आपल्याला दिल्लीत पाठवायचा आहे, असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. पाहुयात काय म्हणाले आमदार संग्राम जगताप.
लोक आता सुरू झाले, पण मला वाटत नाही की आता ही फार दिवस चालतंय. एवढं सोपं त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भोसले साहेब एवढं काही सोपं नसतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून आता आपल्याला जे काम सुरू करायचंय तर ते आपल्याला अगदी जोमानं करायचंय. आजी दादांचं सातत्याने तुम्हाला सांगतो, आताही भोसले साहेब मला 7 वाजता त्यांचा फोन आला की काय नियोजन आहे. मी त्यांना सांगितलं की आता थोड्या वेळामध्ये आमचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि मेळावा घेतल्यानंतर उद्यापासून आम्ही सगळ्या प्रत्येक भागाभागामध्ये आमचं काम जे सुरू झालेलं आहे त्याला देखील हळूहळू गती देण्याचं काम आम्ही करणार आहोत. या माध्यमातून खरं तर बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. उमेदवार कोण आहे काय त्याचा आपल्याला फार चिंता करायची नाही. बऱ्याच वेळेला लोकांना वाटतं आता अशी पोस्ट आली, आता याचं भाषण झालं, अरे ते बाबा ती निवडणूक आहे. निवडणूक जसे मी 5 वर्षाला आरोप केले तसेच आरोप आता होणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. पण आरोप करून किंवा फक्त कुठेतरी वेगळी काहीतरी रील बनवून हे काय काम चालत नाही. रील बनवायचे असतील तरी मगाशी आपण स्क्रीनवर पाहिले तसे रील बनवले पाहिजे. हे रील लागतात, हे लोकांच्या करतात. नगरसेवक कशा करता निवडून देतो ताई आपण? नगरसेवक प्रभागातले प्रश्न सोडवण्याकरता देत असतो. उद्या रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज ही सगळी व्यवस्था आपल्याला लागत असते. आम्ही पाहतो, आम्ही सगळेजण लोक बरोबर असतो. यांना म्हणजे अगदी रात्रीच्या वेळेला जरी साप जरी लागतो तरी तुम्हाला सांगतो आमच्या नगरसेवक मंडळीला फोन येतो आणि या सगळ्या लोकांना सर्पमित्राचे फोन येतो, संबंधित त्यांच्या जवळच्या लोकांचे फोन येतात, जा त्या लोकांना काय अडचण तिथे मदत करा. म्हणून ही जी प्रक्रिया असते, नगरसेवक असेल, महानगरपालिकेचे वेगवेगळे पदाधिकारी असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस आमदार म्हणून काम करत असेल, हे सगळे किंवा खासदार म्हणून असतील, हे सगळे लोक कामाकरता निवडून दिलेले असतात. आणि हे काम करण्याचा प्रयत्न या प्रक्रियेतून आपल्याला करावं लागतं. आणि म्हणून आज या सुजयदादांना एक चांगल्या प्रकारे त्यांच्या अगदी आजोबांपासून या राजकीय सामाजिक क्षेत्राचा एक वेगळा वारसा आहे आणि त्यामुळे याचा उपयोग आपल्याला तुम्हाला सांगतो सर्वसामान्यांच्या प्रश्नांपासून या नगर दक्षिणेच्या विशेषतः आपल्या शहराच्या विकासाच्या प्रश्नाकरता आपल्या पुढचं करून घ्यायचा आहे. त्यावेळेला देखील ज्यावेळेला उड्डाणपुलाचं काम सुरू झालं, बरीच लोक त्यावेळेला चर्चा करत होती की आता हे दोघं विरोधामध्ये लढले आणि एकत्र आले. तुम्हाला सांगतो, जर आम्ही त्यावेळेला देखील विरोध करत बसलो असतो, एकमेकाला विरोधाला विरोध करत असता, तर तुम्हाला सांगतो आता आपण जे चित्र पाहतो उड्डाणपुलाचं, तो उड्डाणपूल 2004 पासून तर 24 पर्यंत आज आपल्याला पाहायला मिळाला नसता. 4 पासून स्वप्न होतं लोकांचं की या शहरामध्ये उड्डाणपूल झाला पाहिजे आणि आता एक नाही तर आता अनेक उड्डाणपूल आपल्याला येणाऱ्या काळामध्ये शहरामध्ये करायचे. भविष्यातलं आपलं स्वप्न आता जसं आज शहर वाढतंय, 10 वर्षामध्ये आपण शहराची भौगोलिक दृष्टी पाहिली तर प्रत्येक उपनगर अगदी 40-40 50-50 हजार लोकवस्तीच्या पुढे गेला. आणि म्हणून या उपनगरांच्या विकासाकरता शहराच्या अनुषंगाने उद्याचे हद्दवाढ लक्षात घेता आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून असो, राज्य सरकारच्या माध्यमातून असो, आपल्या कुठे चांगला निधी आणायचा आहे आणि म्हणून प्रयत्न करायचे. त्यामुळे आपल्याला सक्षम लोक या सगळ्या प्रक्रियेमध्ये असणं गरजेचं आहे.